नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे, बरे आहेत ना? तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक रेसिपी. आणि आपण पहिला सुरुवातीला कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपण लावणार आहोत डाळ. तर डाळ आपण आहे ना 2 वाटी डाळ घेतलेली आहे. तसे 2 वाटी आहेत आपल्याकडे, त्या 2 वाटी आपण हे डाळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ आपण कुकरमध्ये लावणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता आपण घेतलेले टोमॅटो, खजूर. खजूरने कसं एक टेस्ट येतं त्याच्यामुळं 2 टोमॅटो घेतलेले आहेत आपल्या रिक्वायरमेंटनुसार आणि त्याचबरोबर खजूर घेतलेले आहे. तर आता पहिला आपण ही डाळ धुवून घेऊया आणि मग कुकरमध्ये लावूया. या ठिकाणी आता आपण ही डाळ धुवून घेतोय. तर मंडळी आता आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे आहे टोमॅटो आणि खजूर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये ठेवूया. त्याचबरोबर आपण डाळ धुवून घेतलेली आहे, ते खूप इम्पॉर्टंट आहे, ते सुद्धा आपण कुकरमध्ये ठेवूया. कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि आपण ते कुकरचं टोपण लावूया, गॅस लावूया आपण आणि गॅसवरती कुकर ठेवूया. तर व्यवस्थित आपलं शिजून झालं की 4 ते 5 शिट्ट्या होऊ दे, मग ते शिजल्यानंतर आपण बाहेर काढू. तर या ठिकाणी बघू शकतो टोमॅटो खजूर पूर्णपणे असं शिजलेलं आहे, गरम आहे फार, पूर्ण डाळ पण पूर्णपणे शिजलेली आहे, खूप छान असं सुगंध. तर या ठिकाणी आता श्रुतिका खोबरं घेतलेले आहे चटणी बनवण्यासाठी, ओलं खोबरं.
काप करून घेते खोबऱ्याचे. किसलं तरी चालतं आणि असं केलं तरी चालतं, व्यवस्थित एकजीव होतं.
आणि आता मिक्सरमध्ये श्रुतिका वाटण करणार आहे. त्यामध्ये तिने घातलेले आहे डाळे, खोबरं, त्याचबरोबर श्रुतिकाने घेतलेली आहे मिरची,
वाटण अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे फिरवायचं. ह्याची फक्त आपल्याला पहिल्यांदा बारीक पूर्ण पेस्ट होती, पहिलं आपण पेस्ट करायचं पाणी न घालता, नंतर पाणी घालायचं, म्हणजे आपलं खोबरं वगैरे सर्व बारीक होतं व्यवस्थित. बघू शकता आपली अशी पेस्ट झाली आहे, छान सगळं एकजीव झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यात पाणी घालते आणि मग एकदा अजून एकदा फिरवते.
तर या ठिकाणी आता आपली ही चटणी झालेली आहे तयार आणि ह्याच्यावरती आता श्रुतिका टाकणार आहे फोडणी. फोडणी झाली की मग आपली मस्तपैकी झणझणीत चटणी तयार होते.
घ्यायचे आहेत
परत एकदा
हे टोमॅटो जे आहे त्याचे असे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
गरम आहे ना ग पूर्ण?
हो, हे थंड करून घेतलंय आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवायचं आणि हे पाणी घालायचं त्यातच वाटताना, आणि खजूरचे पण बी काढून व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे खजूर. खजूरमुळं सांबार घट्ट होतं छान आणि चव पण छान येते, बाहेरच्या म्हणजे हॉटेलच्या सांबारसारखी चव येते. तर बघू शकता आपली पेस्ट छान झाली आहे मस्त अशी.
आणि आज सुट्टी आहे त्याच्यामुळे खूप छान असं बेत आहे नाश्त्याचा.
हा हे बघा.
भोपळा असायला हवं होतं का ग?
हा बरं, काल नाही ना आला भाजीवाला, मी काल डीमार्टमध्ये गेले.
का असं काय नाही? भोपळ्याने जरा अजून चव आली असते ना ते सांबारला, म्हणजे जसं रसम करतो तसं है ना.
हा,
रेसिपी आणि त्याचे टेस्ट हे इम्पॉर्टंट आहे. तर या ठिकाणी आता कुकरमध्ये श्रुतिकाने तेल घेतलेलं आहे.
तर आता मी हे 2 चमचे तेल घेतले आणि हे जिरे मोहरी घालायची आणि लाल बेडगी मिरची घालायची, म्हणजे आपल्या चटणीने छान बसते.
जिरे मोहरी चटणी तडका मस्त बसतो. मिरची
मिरची
मस्त असा तडका बसलेला. त्या ठिकाणी आता आपले पूर्ण असं चटणी झालेली आहे, मस्त तडका बसलेला आहे.
छान झालं.
खरंच खूप छान झालं.
तर मी हे घरातले थोडे मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला, बेडगी लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि थोडंसं काळं तिखट घेतलं आहे चवीसाठी, कारण छान मस्त चव येते हे सांबारला म्हणून. आणि हळद. आणि आता ह्याच्यात आपण सांबार मसाला टाकणार आहे. फोडणी करताना थोडा सांबार मसाला घालायचा आणि मग नंतर वरून घालू शकतो आपल्याला हवे तेव्हा, पण फोडणीत घातल्यामुळेच टेस्ट येते ना छान. तर आता माझं तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी उडले, जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता, मिरची म्हणजे करपत नाही. करून जर आपण फोडणी घातली तर फोडणी बसणार नाही. आणि आपण जसं पाणी घालू ना तसं ते छान उकळून ना घट्ट होतं. आता मी मीठ घालायचं, मीठ नाही घातलं मी. आणि आता वरून मी थोडं सांबार मसाला घालते. मी याच्यात थोडं अजून पाणी घालते, म्हणजे मस्त अजून उकळून छान घट्ट होईल. मॅग्नेट झालेला आहे रात्रभर. तर बघू शकता कसे आपले फेस छान मस्त आलंय, म्हणजे खूप छान झालंय मॅग्नेट, एकदम मस्त. आता मी त्यात मीठ आणि सोडा घालते आणि आप्पे लावते. आप्याचं भांडं आपण ठेवलंय गॅसवर गरम करायला, बारीक गॅस ठेवलाय. आपलं सांबार पण छान मस्त उकळलंय. आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे हलकं, बघू शकता. तर आपल्याला असं एवढेच घालायचे, म्हणजे फुगतात छान आप्पे. बघू शकता आपण आप्पे एक साईडने छान झालेत. आता आपण पलटून घेऊ आणि परत 5 मिनिट गॅस मोठा करून झाकण काढून घेऊ. स्पंजी बघू शकता, मस्त आपली कुरकुरीत अशी डोशी झालेली आहे. या डोशी खायला.
मंडळी बघू शकता मस्त असं आपला डिश तयार झालेलं आहे. दोन डिश श्रुतिकाने मस्त स्पेशल डिश केलेले आहेत. ते एक आहे आप्पे आणि दुसरा आहे डोसा, मसाला डोसा. तर पहिला तुम्हाला मी आप्पे खाऊन दाखवतो कसं झालेत ते.
मसाला डोसा
मस्त असं स्पेशल स्पॉन्जी असं झालेलं आहे. आणि ज्या ज्या श्रुतिका असं हे काय म्हणतात ना आप्पे बनवते ना, तर मला कोल्हापूरचे आप्पे खरंच आठवतात.
साऊथ इंडियन.
इतकं छान असं श्रुतिकाने बनवलेलं आहे. ऑसम, एक नंबर. दुसरी अजून एक डिश आहे, तुम्ही बघू शकता पेपर डोसा. मस्त स्पेशल असं पेपर डोसा श्रुतिकाने बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर ती मसाला डोसा पण बनवणार आहे. पण मी माझंच खास आवडत आहे पेपर डोसा, मी तुम्हाला ते खाऊन दाखवतो. आणि बघू शकता असं किती असं कुरकुरीत असं मस्त झालेलं आहे. आता आपण ते खाऊया. खास
आणि याच पिठापासून आपण इडली पण करू शकतो, आपल्याला हवे तसं पण करू शकतो.
सुपर.
मेन एका पिठापासून तीन तीन होऊ शकतात.
हो, आणि होऊ शकतं आणि सगळे तसंच करतात. म्हणजे आपण एका पिठापासून डोसा बनवू शकतो, आप्पे बनवू शकतो, उत्तप्पा बनवू शकतो, त्याचबरोबर मसाला डोसा, इडली, भरपूर काय बनवू शकतो. तर मंडळी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं आप्पे, त्याचबरोबर पेपर डोसा.
दोन दोन
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.
या.
या नाश्ता करायला.